हाय हॅलो नमस्कार सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज एकदम छोटासा video असणार आहे, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडणार आहे. आणि आज एकदम मस्त अशी झटपट होणारी weightlossrecipe तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी तुम्ही पाच ते सहा मिनिटांमध्ये तयार करून लगेच खायला बसू शकताय. तर चला वेळ न घालवता पटकन करायला सुरुवात करते आणि नंतर एक महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे ते सुद्धा सांगते, पण आधी रेसिपी बनवूया, ठीक आहे. चला तर मग मस्तपैकी चवदार एकदम चविष्ट आणि एकदम झटपट होणारी weightlossrecipe आपण बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक भांड्यामध्ये चार चमचे ओट्स घेतले आहेत प्लेनवाले आणि त्याच्यामध्ये आता तीन ते चार चमचे त्याच्यामध्ये बेसन टाकायचं. आता हे टाकायचे बेसन आणि ओट्स हे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकताय. आणि जरी दोन्हीतलं एक जरी घेतलं ना त्याचीसुद्धा छान रेसिपी बनते, हे सुद्धा सांगते. कशासाठी, जर तुम्हाला फक्त ओट्सची बनवायची असतील ना, जी मी आता रेसिपी सांगते फक्त ओट्सची बनवायची असेल, बेसन नसेल टाकायचं त्याच्यामध्ये, तर तुम्ही ओट्सला थोडंसं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ शकता आणि ती रेसिपी बराबर ह्याच्यामध्ये करू शकता. बेसन नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, पण मी दोन्ही मिक्स करून बनवायला लागले. आणि ओट्सला मी बारीक वगैरे काही केलेलं नाही, जसे होते अख्खे तसेच घेतल्यात. आणि प्लेन ओट्स आहेत ही पतंजलीचे, तर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घेऊ शकता. आणि ही दुधासोबत म्हणा किंवा कशासोबत सुद्धा हे ओट्स तुम्ही खाऊ शकता. आता ह्याच्यामध्ये मी चार कुड्या लसणाचे थोडेसे चेचून टाकलेले आहेत. नंतर पालकची भाजी टाकली, बारीक स्वच्छ धुतलेली, बारीक कापून मुठभर पालक टाकली. आणि त्याच्यामध्ये तुम्ही हिरवी चटणीसुद्धा टाकू शकता, पण आता ऐन टायमाला असं झालं की माझ्याकडे हिरव्या मिरच्याच नव्हत्या, त्यासाठी मी थोडीशी लाल चटणी टाकली, थोडीशी हळद टाकलेली आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये चाट मसाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, गरम मसाला टाकायचा असेल तर टाकू शकता, पण मी मसाला वगैरे काही टाकलेला नाही, फक्त हळद, मीठ आणि थोडीशी लाल चटणी टाकलेली आहे. आणि मला ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीची जी चटणी टाकली असती ना आणखीन छान चव लागली असती, पण काय करू माझ्याकडे चटणीच नव्हती. तुम्ही लसूण आणि चटणी जर दोन्ही बारीक एकदम वाटून जरी टाकले ना एक चमचाभर तरीसुद्धा खूप चविष्ट अशी चव लागणार आहे. तर पाणी टाकून जसं पाहिजे असं मस्त बॅटर करून घ्यायचं त्याचं. आणि नंतर मग एक नॉनस्टिक पॅन ठेवायचा आहे गॅसवरती आणि नंतर ह्याच्यावरती तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे, अर्धा चमचा तूप आणि वजन वाढत नाही आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं तूप खाल्लं की वजन वाढतं, तर असं नाही. तर तूप आणि हाडे एकदम मजबूत होतात, तर तुम्हीसुद्धा अर्धा एक चमचा तूप खाऊ शकता दररोज, काय हरकत नाही. तर मी अर्धा चमचा इथं तूप खाल्ले घेतलेलं आहे, खाल्लेलं आहे म्हणते, खाल्लेलं नाही घेतलं आहे अर्धा चमचा इथं तूप. आणि आता व्यवस्थित ते घट्ट तूप होतं ना त्यासाठी मी तव्यावर थोडंसं पसरून घेतलं आहे. आता चमच्यालासुद्धा थोडंसं तूप लागलेलं आहे, वेस्ट करायला नको. तर मी पलीकडे डाळ शिजाय ठेवली, त्याच्यामध्ये मस्तपैकी असं चमचा इसळून घेते, जेणेकरून त्याला थोडंसं तूप लागलेलं ती डाळीत जाईल. आणि आता तवा गरम झाल्यानंतर म्हणजे पॅन गरम झाल्यानंतर आपल्याला हे सगळं बॅटर ह्याच्यामध्ये वतायचं आहे. आता तुम्हाला थोडंसं बॅटर थोडं जास्त वाटत असेल पण काय हरकत नाही, ते बनल्यानंतर थोडीशी कडक एकदम अशी मस्त त्याची पोळी बनल आणि ती पातळसुद्धा होईल नंतर, का तर ह्याच्यातली भाजी वगैरे सगळी शिजेल आणि थोडीशी कमी होईल. आणि जर तुम्हाला थोडी खूप मोठी बघ बनवायची नसेल तर तुम्ही छोटे छोटे फुलके जसे असतात ना एकदम छोट्या पुऱ्या वगैरे, तर तुम्ही छोटे छोटे बनवले तरीसुद्धा चालतील.
आणि ही नॉनस्टिक पॅन असल्यामुळे ह्याच्यावरती चिटकणार नाही आहे, तर ही आरामात उलटन आणि बननसुद्धा. आणि जर तुम्ही दुसऱ्या तव्यावर बनवत असाल ना तर थोडीशी तुम्हाला छोट्या छोट्या बनवावं लागते का ते चिटकल वगैरे म्हणूनसाठी. आता याला एक मिनटं मी व्यवस्थित एका साईडनं परतू दिलेलं आहे, पचू दिलेला आहे, शिजू दिलेला आहे. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही म्हणू शकताय. आणि नंतर मी दुसऱ्या साईडनं उलटून घेतलं आहे. आता दोन्ही साईडने एकदम मस्त असं खरपूस आपल्याला एकदम भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आणखीन याच्यावर थोडंसं तूप टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी टाकणार नाही. फक्त अर्धा चमचा तुपामध्ये हे बनवलेलं आहे. जास्त तेल नाही, मसाले नाही किंवा जास्त तूपसुद्धा नाही, फक्त अर्धा चमचा तूप वापरले. आणि मस्तपैकी आपला चिला म्हणा, पोळी म्हणा एकदम मस्त अशी तयार झालेली आहे. आणि आता खायचं कशासोबत, तर तुम्ही ह्याला ना हिरवी चटणी असते ना पुदिन्याची, त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकताय, दह्यासोबत खाऊ शकताय. पण आता मी कशासोबत खाणार आहे, जी आता डाळ बनवते आणि त्याच्यामध्ये डुबून खाणार आहे. आणि त्याच्यासोबत काही जरी नाही खाल्लं ना तरीसुद्धा तुम्ही अशी नुसती पोळी खाऊ शकताय, इतकी चविष्ट आणि मस्त लागते. पण चटणी मीठ ही व्यवस्थित पाहिजे. आणि हिरवी मिरची आणि लसूण जर थोडासा वाटून घेतला, ती चटणी जर तुम्ही एक चमच्यामध्ये टाकली ना, लाल चटणी न टाकता, तर आणखीन जास्त चव लागणार आहे. पण चटणी नसल्यामुळे मी टाकलेली नाही, तर तुम्ही टाकून ट्राय करा हिरवी मिरची चटणी, खूप चवदार लागणार आहे. ठीक आहे, आता मस्त दोन्ही साईडनं खरपूस मी भाजून घेते आणि नंतर लगेच खायला बसते. पण आधी डाळीला फोडणी देते, रात्रीचा टाईम आहे, जेवण बनवायचं आहे आणि स्वप्नीललासुद्धा जेवायचं आहे, तर त्यालासुद्धा मी बनवून देते आधी खायला. आणि ही ह्यातली पोळी ना त्यालासुद्धा थोडीशी देणार आहे खायला. तर मगापासून मी रेसिपी बनवते, पण एक लाईट लावलीच नव्हती, एकच लाईट लावून मी करत होते आणि थोडासा अंधार दिसत होता, तुम्हाला सुद्धा दिसत असेल की नाही, कधी कधी अशी होती माझ्याकडून गडबड. तर ठीक आहे, गॅस बंद केला आहे आणि आता मस्त एका एका प्लेटमध्ये काढून घेते. एवढी सजावट वगैरे काय करायची नाही आपल्याला गरज, लगेच खायला घ्यायचं आहे, त्याच्यासाठी सजावटची गरज नाही. बघू शकता जवळून सुद्धा किती मस्त आणि एकदम चविष्ट अशी दिसायला लागली.
तर बघितले ना किती मस्त आपण एक वजन कमी करण्यासाठी रेसिपी बनवलेली आहे. आणि आणखीन एक सांगते ते म्हणजे की वजन कमी करायचं जरी नसेल ना तरी सुद्धा तुम्ही ही रेसिपी मस्तपैकी खाऊ शकता आरामात. पाच ते सहा मिनिटात होते. कुणाला पण चार पाच वाजता काहीतरी भूक लागते ना, काहीतरी खाण्याची इच्छा असते, तर बऱ्याच जणाला असं आहे एक मनामध्ये असं आहे की झटपट म्हणजे मॅगीच बनते, तर नाही मॅगी नाही, तर बऱ्याचशा काही छोट्या छोट्या रेसिपी आहेत जी बनतात की झटपट बनवू शकतात, एकदम चविष्ट आणि पौष्टिक जी सगळेजण आरामात बसून खाऊ शकतात. तर अशीच एक झटपट रेसिपी आहे, खूप कमी मसाल्यामध्ये, खूप कमी तेलामध्ये आणि एकदम मस्त अशी चविष्ट आहे. तुम्ही बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आणि जर तुम्ही वजन कमी करत असाल ना तर तुमच्या खूप जास्त फायद्याचे ठरणार आहे. जर तुम्ही सकाळी जर खाल्ली ना तुम्हाला चार पाच वाजेपर्यंत बिलकुल काही खाण्याची गरज नाही लागणार, का तर तुमचं पोट भरणार आहे आणि तुम्ही आधी मध्ये काहीच खाणार नाही. ठीक आहे, तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा जर तुम्ही वजन कमी करत असाल तर. आणखीन एक लेडीजचं महत्त्वाचं सांगते ते म्हणजे की जरी तुम्ही वजन कमी करायला सुरुवात केली असेल किंवा करायची असेल तरी तुम्हाला असं वाटत असेल की वजन कमी करण्यासाठी मी काय खाऊ काय नको खाऊ, तर एक सांगते, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा त्याचा फायदाच होईल. ते म्हणजे की दररोज काय होतं, आपल्याला भरपूर घरामध्ये कामं असतात, नवऱ्याचं म्हणा, मुलांचं म्हणा, सगळ्यांचं घरातले कामं किंवा टिफिन देणं करणं, हे सगळं खूप जास्त असे कामं असतात. आणि आपल्यासाठी स्पेशल काहीतरी बनवायची एखादी छोटीशी रेसिपी म्हणा किंवा मोठी काहीतरी रेसिपी म्हणा जर बनवून खायची म्हणली ना तर ती शक्य होतच नाही आहे. का तर आपण एवढे सगळे कामं करून थकून जातो आणि स्वतःसाठी काहीतरी नवीन वेगळं बनवून खायचं म्हणलं की खूप जास्त असा कंटाळा येतोय. त्याच्यासाठी काय करायचं, वजन जरी कमी करत असलात ना तुम्ही तरीसुद्धा जे घरात जेवण बनतं तुम्ही दररोज डाळ भाकर भाजी जे काय खात असाल तेच खायचं आहे, पण थोडं थोडं खा, भूक लागल्यानंतर खा. आणि एक एक महत्त्वाचं म्हणजे की जे आपण अधूनमधून चणे फुटाणे जे काही तोंडात टाकतो ना खातो ना ते खायचं नाही, त्यांनी सुद्धा खूप जास्त असं फास्टमध्ये वजन वाढतं. आणि जर तुम्ही वजन कमी करत असलात तर ही छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, तर तुमचं सुद्धा वजन कमी व्हायला सुरुवात होईल. तर बरेच जण मला कमेंटमध्ये म्हणतील की तुमचंच वजन कमी नाही आणि तुम्ही दुसऱ्याला वजन कमी करण्याचा सल्ला देताय, रेसिपी देताय, तुम्ही खाऊन का बारीक नाही होत, असं कुणी विचारायच्या आधी मी स्वतः सांगते की मला एक तर थायरॉइड होता आणि मला माहिती नव्हतं. नंतर मला चेक केल्यानंतर माहिती पडलं माझं वजन खूप जास्त वाढायला लागल्यावर की मला काय झालं म्हणून. तर मी दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरनी मला सांगितलं की थायरॉइड आहे आणि मग त्याच्यावरती मी खूप जास्त अशी मेहनतसुद्धा केली की वजन कमी करायचं ठरवलं, पुन्हा त्याला गोळ्या दवा सगळं चालू केलं आणि नंतर मग माझा थायरॉइड थोडासा कमी झाला. परत मी गावाला गेले, नंतर त्याच्यामध्ये एक्सरसाइज करणं सगळं डाएट वगैरे सगळं सुटून गेलं आणि परत माझा थायरॉइडसुद्धा वाढला आणि वजनसुद्धा वाढलं. आणि जर तुम्हाला खरं वाटत नसेल तर तुम्ही माझे पाठचे व्हिडिओ बघू शकता, त्याच्यामध्ये माझं वजन किती होतं, वजन कमी झालं होतं का नव्हतं, थायरॉइड होता का नव्हतं, हे तुम्हाला पाठच्या सगळ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. जर तुम्हाला बघायचं असेल तर बघू शकताय. आणि आता सध्या माझा थायरॉइड वाढलेला आहे तर ती तर आता सुद्धा मी माझं वजनच कमी करत आहे, त्यासाठी खूप जास्त मी प्रयत्न करते वजन कमी करण्यासाठी. पण काय होते, थायरॉइडमुळे माझं वजन पटकन कमी व्हायला गेले, मला खूप जास्त मेहनत करावं लागायला लागली. तरी सुद्धा मी माझे प्रयत्न थांबवलेले नाहीत, मला जेवढं पाहिजे तेवढं मी वजन कमी करेनच असं झालेलं आहे माझं. आणि काय होतं, एक एक दिवशी एवढी मेहनत केल्यानंतर सुद्धा महिन्यानी किंवा दोन महिने जर चेक केलं की माझं वजन कमी झालेलं नाही किंवा अर्धा एक किलो जर कमी झाले असं वाटलं ना, तर असं वाटतं की एवढी सगळी मेहनत करून सुद्धा वजन कमी नाही झालेलं. तर एक एक दिवशी मग सगळं सुटतं आणि असं वाटतं जाऊ द्या खाऊन घेऊ जे खायचं ते आणि बघूया उद्यापासून करू किंवा परवापासून करू, असं एक एक दिवशी होतं. आणि मलाच नाही तर मला वाटतं वजन जी जी कमी करत असेल, ज्यांचं वजन वाढले त्यांना सगळ्यालाच असं होत असेल की खाल्ल्यानंतर मग थोडासा आनंद वाटतो की का तर वजन कमी तर होत नाही एवढी सगळी मेहनत केल्यानंतर, पण एखाद्या दिवशी खाल्लं ना तर चांगलं वाटतं मनाला. तर असं कुणाकुणाला होतं ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही तुमच्यासाठी स्पेशल काहीतरी रेसिपी दररोज सकाळी संध्याकाळी दुपारी बनवू शकता किंवा जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा तुम्ही तुमच्यासाठी काहीतरी नवीन बनवू शकताय. तर मस्तपैकी माझ्याकडे खूप साऱ्या वेट लॉस रेसिपी आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी एक एक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि आता एक छानशी रेसिपी दाखवलेलीच आहे, तुम्ही बनवून बघा आणि कशी वाटते ती सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. तर पूर्ण व्हिडिओ बघितला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्या. पंखा बंद करून बोलायला लागले, मला खूप जास्त घाम आलाय का तर स्वप्नीला तिकडे टी व्ही लावली आणि त्याचा मोठा आवाज केलाय आणि मला दरवाजा बंद करून मला बोलावं लागला, त्यासाठी बघू शकता किती घाम आलाय मला, दिसला, खूप जास्त गरम व्हायला लागले. तर चला भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.